नमस्कार मित्रांनो, जे महाराष्ट्र या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. अखेर राज ठाकरे उद्धव ठाकरे आले एकत्र. काय नेमकी सविस्तर बातमी, काय स्पेशल रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे दोन दिवसाच्या रायगड दौऱ्यावर आहेत. त्यांच्या दौऱ्याचा आज दुसरा दिवस आहे. तर दुसरीकडे मनसे प्रमुख राज ठाकरे हे नाशिक दौऱ्यावर आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हे दोन्ही दौरे महत्त्वाचे मानले जात आहेत. आज पोलादपूरमध्ये उद्धव ठाकरे यांची सभा झाली. या सभेतून त्यांनी पुन्हा एकदा भाजपवर ईडी कारवाईवरून जोरदार हल्लाबोल केला आहे. दुसरीकडे राज ठाकरे यांनी देखील ईडीच्या मुद्द्यावरून भाजपवर निशाणा साधला आहे. भविष्यात भाजपला देखील ईडीसारख्या कारवाया जड जातील असा इशारा मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दिला आहे. त्यामुळे आता या दोन मुद्द्यावरून पुन्हा एकदा उद्धव ठाकरे राज ठाकरे हे वैचारिकदृष्ट्या एकत्र आल्याची घटना आता आपल्याला पाहायला मिळाली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? खरोखरच येणाऱ्या काळामध्ये ईडीच्या कारवाया भाजपला धोकादायक ठरतील का? आपल्याला काय वाटतं व आपलं मत नेमकं काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.